शालेय शिक्षण.
दीदी, सगळीकडे आंबेडकरांच्या नावाआधी महामानव असं का लिहितात?
खूप चांगला प्रश्न विचारलास छोटू. आंबेडकरांना महामानव हे नाव या जनतेनेच दिले. तसेच त्यांना परमपूज्य, भारतरत्न असेही म्हणत. परंतु मुलांनो, लोकांनी बाबासाहेबांना या पदव्या का दिल्या? त्यांचा एवढा सन्मान का करतात? यालाही काही कारण आहे बरं का? एक काम करू आपण, त्यांच्या लहानपणापासून ते महामानव होईपर्यंतचा प्रवास आपण समजून घेऊ. ठीक आहे?
हो दीदी.
मुलांनो, तुम्ही सगळे शाळेत जाता, अभ्यास करता. तुमचे आई वडील तुम्हाला शाळेसाठी जे काही लागतं ते पुरवतात. परंतु जेव्हा बाबासाहेब होते ना, तेव्हाचे चित्र अगदी वेगळे होते बरं का? गरीब परिस्थितीत गरिबांवरील अन्याय, अत्याचार यामुळे खूपच थोडे लोक शाळेत जात असत. बाबासाहेबांची परिस्थिती तशीच हलाखीची, त्यातून ते कमी जातीचे, त्यामुळे शाळेत जाऊन शिक्षण घेणे हे त्यांच्यासाठी खूप कठीण होते. परंतु बाबासाहेबांना शिक्षणाची खूप आवड होती. ते हुशारही होते. म्हणून कठीण परिस्थितीत असतानाही त्यांनी स्वतःचे शिक्षण पूर्ण केले.
खरंच दीदी?
बाबासाहेबांचे वडील सैन्यात सुभेदार म्हणून काम करत होते. ते अतिशय सज्जन आणि मोठ्या विचारांचे होते. सैन्यातील नोकरी पूर्ण झाल्यावर ते कुटुंबासह साताऱ्याला आले आणि तेथे एका संस्थेत भांडार रक्षकाची नोकरी करू लागले. तो काळ होता अठराशे शहाण्णवचा आणि तेव्हा सातारा येथील कॅम्प स्कूलमध्ये बाबासाहेबांचे प्राथमिक शिक्षण सुरू झाले. सन एकोणीसशे मध्ये इयत्ता चौथी नंतर पुढच्या शिक्षणासाठी ते सातारा हायस्कूलमध्ये गेले. परंतु अस्पृश्य जातीचे असल्यामुळे त्यांना शाळेत अतिशय वाईट वागणूक मिळत असे.
म्हणजे कशी ग दीदी?
अरे मुलांनो, कमी जातीचे असल्यामुळे त्यांना वर्गामध्ये सगळ्या मुलांपासून बाजूला बसवत असत. पाणी पिण्यासाठी वेगळे भांडे देत. शिक्षक देखील अनेकदा त्यांचा अपमान करत. शाळेत त्यांना संस्कृत शिकवण्यास नकार दिला आणि अशातच अठराशे शहाण्णव साली त्यांच्या जन्मदात्या आईचे निधन झाले व त्यांच्या कुटुंबाने मुंबईला जायचे ठरवले.
मुंबईला?
हो, एकोणीसशे चार साली ते सातारा सोडून मुंबईला आले. मुंबईला लोअर परेल येथे डबकचाळ येथे राहू लागले. तेथे त्यांचे शाळेचे नाव होते एल्फिन्स्टन हायस्कूल.
पण मुलांनो, येथे देखील त्यांच्या नशिबी पुन्हा तीच वागणूक आली. येथेही त्यांना इतर मुलांपासून दूर बसवले जाई. मास्तर देखील त्यांना तिरस्काराने, अपमानाने वागवत. परंतु त्यांनी शिक्षण मात्र सोडले नाही. हे सर्व सहन करत एकोणीसशे सात साली ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले. आता एकोणीसशे आठ मध्ये त्यांचे कॉलेजचे शिक्षण सुरू झाले बरं का. पण बाबासाहेबांची आर्थिक परिस्थिती अजूनही फारशी चांगली नव्हती. कॉलेजचे शिक्षण म्हणजे कॉलेजची फी आली. मोठी मोठी आणि महाग पुस्तके घ्यावी लागत, प्रवासाचा खर्च आणि बरंच काही. या सगळ्यांसाठी पैशांची जुळवणी करणे तसे कठीणच होते. त्यामुळे बाबासाहेबांचे कॉलेजचे शिक्षण थांबवते की काय असे वाटू लागले. पण मुलांनो, अशा परिस्थितीत असताना एक व्यक्ती त्यांच्या मदतीसाठी धावून आली. ती म्हणजे बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड. त्यांनी त्या काळी बाबासाहेबांना पंचवीस रुपयाची शिष्यवृत्ती दिली. शिष्यवृत्ती म्हणजे शिक्षणासाठी पैशांची मदत. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांचे पुढील शिक्षण एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये सुरू झाले. तेथून त्यांनी एकोणीसशे बारा मध्ये बी एची परीक्षा पास केली. अशा प्रकारे त्यांचे कॉलेजमधील म्हणजेच महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले.